लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
वलांडी येथे श्रीराम अक्षता कलशाची शोभायात्रा. यावेळी ढोल ताशा आणि टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक. बातमी आहे देवणीवरून. लातूरच्या देवणी तालुक्यातील वलांडी येथे दिनांक सोळा जानेवारी रोजी आलेल्या श्रीराम मंदिराच्या निमंत्रणाच्या अक्षदा कलश यात्रेचे स्वागत झाले. यावेळी अक्षदा कलशाचे पूजन करून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या हर्ष उल्हास ढोल ताशांच्या गजरात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात भजनी मंडळींच्या प्रभू रामचंद्राच्या नाम जयघोषाने वलांडी दणाणून निघाली. या सोहळ्याचं आयोजन वलांडीवासियांकडून करण्यात आलं होतं. वलांडी येथील राम मंदिरातून या कलशाची मिरवणूक काढण्यात आली. गावातील सर्व परिसरातूनही मिरवणूक काढण्यात आली. गावातील सर्व घरासमोर मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. घरोघरी अयोध्येतून आलेल्या अक्षतांचे वाटप करण्यात आले. गावात सर्वत्र मिरवणूक फिरवून राम मंदिर येथे अक्षता मंगल कार्याचे पूजन करून दर्शनासाठी ठेवण्यात आले. तसेच रामचरित मानस या ग्रंथाचे पारायण सुरू करण्यात आले. यावेळी बावीस तारखेला भव्य अशा रॅलीचे आयोजन करण्यात येणार आहे. हरिभक्तपरायण किसन महाराज, हरिभक्तपरायण मोरे गुरुजी, रामविलास बंग, ब्रह्माजी भोसले अनंतवाडीकर, कृष्णकांत पांडे महाराज, बाळू हुडगे, अण्णाराव जगताप, चैतन्य मुंजाळ, बापू बाळू पाटील, शंकर पाटील, साईनाथ हुडगे, विष्णू टवाणी, हरीश बच्चेवार, बालाजी पाटील, ज्ञानोबा पाटील, पप्पू वन बनाळे, वीरभद्र सज्जन शेट्टी, चंद्रशेखर महाजन, बालाजी बिरादार, महेश कनंजे, गजानन चन्नावार, रामस्वामी लहू सूर्यवंशी, कृष्णा जगताप, उमाकांत नागल नागलगावे, महेश सज्जन शेट्टी, सुशांत साबणे यांच्या समवेत गावातील सर्व महिला, पुरुष आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अयोध्येच्या ठिकाणी रामप्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा बावीस तारखेला होत असल्यामुळे आज सोळा तारखेला आपल्या वलांडी नगरीमध्ये रामकलशाची मिरवणूक मोठ्या थाटामाटात आणि अक्षदा वाटप मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी सर्व गावकरी, महिला, तरुण आणि या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी हा रामाची पालखी या ठिकाणी काढलेली आहे. याच्यामध्ये सर्वांचा सहभाग आहे. आनंदाला सीमा नाही अशा पद्धतीने सर्वांनी आनंदोत्सव साजरा करत करत गल्लीबोळातून या ठिकाणी ही जी पालखीची मिरवणूक निघते आहे त्या पालखीच्या सोबतच अक्षदाचं वाटप सुद्धा चालू आहे आणि हा आनंदोत्सव या ठिकाणी वलांडी नगरीने स्थापन केलेला आहे. सर्वांचे आभार अत्यंत आणि स- सर्वांनीचा आनंदोत्सवात आम्ही सहभागी आहोत, इतकंच.
पाचशे वर्षाच्या नंतर श्री अयोध्येमध्ये श्री रामलल्लाच्या मूर्तीचं रामप्रतिष्ठा बावीस जानेवारीला होत आहे. त्यानिमित्त आमच्या गावामध्ये वलांडी येथे तेथून अक्षदा कलश आलेला आहे. ती शोभायात्रा आज आमच्या वलांडी गावामध्ये जोरदार मोठ्या प्रमाणात निघून हे साजरा करत आहोत. याच्यामध्ये आम्ही अक्षदा वाटप करत आहोत. या दिंडीमध्ये, शोभायात्रेमध्ये आम्ही अक्षदा वाटप करणार आहोत. आणखीन आपण रोज सात दिवस रामचरित्र मानसचं पारायण करणार आहोत. रोज नऊ ते एक ह्या वेळेमध्ये रामचरित्र मानसचं पारायण होईल व दुपारी चार ते पाच या वेळेमध्ये रा श्री प्रभू रामचंद्राच्या विषयावर प- प्रवचन होईल. प्रवचन करते रोज एक हरिभक्त राहतील. एक दिवस अण्णाराव जगताप राहतील, एक दिवस मोरे गुरुजी राहतील, एक दिवस जगताप महाराज वलांडीकर राहतील. आणखीन ज्यांनाही करायचं आहे त्यांनी नाव नोंदवावं. असं हा कार्यक्रम पार पडणार आहे आणि बावीस जानेवारी दिवशी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये रथाची यात्रा निघणार आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.